नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सत्तर वर्षाच्या वयात या सवयी सोडा, नाहीतर तुम्ही दररोज कमकुवत व्हाल. वाढत्या वयानुसार शरीराच्या गरजा, क्षमता आणि रोगप्रतिकारक शक्ती बदलत राहते. साठ वर्षानंतर हे बदल स्पष्टपणे दिसून येतात, परंतु सत्तर वर्षांच्या वयात हे बदल अधिक जलद होतात. जर आपण यावेळी आपल्या जुन्या सवयी बदलल्या नाहीत तर या सवयी हळूहळू आपली शक्ती, रोगप्रतिकारक शक्ती आणि मानसिक आरोग्य खाऊन टाकतात. आज या व्हिडिओमध्ये आपण काही जाणून घेऊया की सत्तर वर्षांच्या वयात कोणत्या सवयी सोडणे खूप महत्त्वाचे आहे, अन्यथा शरीर, मन आणि हृदय दररोज कमकुवत होईल. मित्रांनो, व्हिडिओ शे शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ खूप माहितीपूर्ण असणार आहे. नंबर एक म्हणजे सकाळी उशिरापर्यंत अंथरुणावर पडून राहणे. सत्तर वर्षाच्या वयात झोपेची गुणवत्ता कमी होते. बरेच वृद्ध लोक बराच वेळ अंथरुणावरच राहतात. तोटे: शरीरातील स्नायू आणि सांध्यांमध्ये जडपणा, रक्ताभिसरण मंदावणे, आळस वाढणे आणि नैराश्य. योग्य मार्ग: पूर्ण झोप घेतल्यानंतर हळूहळू जागे व्हा, हलके स्ट्रेचिंग करा, योगा प्राणायाम करा. व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी सकाळचा सूर्यप्रकाश घ्या. क्रमांक दोन, नाश्ता वगळणे. बरेच लोक असे मानतात की वृद्धापकाळात त्यांना भूक लागत नाही म्हणून ते नाश्ता वगळतात. तोटे: रक्तातील साखर अचानक कमी होऊ शकते, चक्कर येणे, थकवा आणि अशक्तपणा, शरीराच्या स्नायूंना पुरेशी ऊर्जा मिळत नाही. योग्य मार्ग: हलका पण पौष्टिक नाश्ता करा. डालिया, ओट्स, पोहे, मूगडाळ, चिल्ला, हंगामी फळे, दूध, दही. क्रमांक तीन, रात्री उशिरापर्यंत जागे राहणे. टी व्ही पाहणे, मोबाईल वापरणे किंवा बोलत असताना उशिरापर्यंत जागणे हे देखील सत्तर वर्षापेक्षा जास्त वयात हानिकारक आहे. तोटे: हृदय गती आणि रक्तदाब बिघडवतो. मानसिक ताण आणि झोपेची गुणवत्ता बिघडते. दिवसभर थकवा आणि आळस. योग्य मार्ग: रात्री साडेनऊ ते दहाच्या दरम्यान झोपण्याची सवय लावा. रात्री हलके आणि लवकर जेवण करा. झोपण्यापूर्वी स्क्रीन टाईम कमी करा. क्रमांक चार, कमी पाणी प्या. मित्रांनो, वयानुसार तहान कमी होते. वृद्ध लोक अनेकदा कमी पाणी पितात. तोटे: निर्जलीकरण, बद्धकोष्ठता आणि पचन समस्या, रक्त जाड होणे, हृदय आणि मूत्रपिंडावर दबाव. योग्य मार्ग: दिवसभर कमी प्रमाणात पाणी पित राहा. नारळ पाणी, सूप, ताक सारखी निरोगी फळे समाविष्ट करा.
क्रमांक पाच, जास्त मीठ आणि साखर. सत्तर वर्षापेक्षा जास्त वयात चव कमी झाल्यामुळे बरेच वृद्ध लोक जास्त मीठ आणि साखर खाऊ लागतात. तोटे: रक्तदाब वाढणे, हृदय आणि मूत्रपिंडावर परिणाम, मधुमेह नियंत्रित बिघडणे. योग्य मार्ग: मीठ पाच ग्रॅम आणि कमीत कमी साखर. ताजी फळे, सॅलड, औषधी वनस्पतींनी चव वाढवा. क्रमांक सहा, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधे घेणे. मित्रांनो, या वयात स्वतःहून औषधं घेणे खूप धोकादायक आहे. तोटे: औषधांचे दुष्परिणाम, मूत्रपिंड आणि यकृताचे नुकसान, चुकीचे औषध घेतल्याने होणारे गंभीर परिणाम. योग्य मार्ग: डॉक्टरांच्या सल्ल्यानेच प्रत्येक औषध घ्या. नियमित आरोग्य तपासणी करा. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. क्रमांक सात, खूप जास्त तळलेले किंवा पॅक केलेले अन्न. मित्रांनो, सत्तर वर्षापेक्षा जास्त वयात व्यक्तीच्या शरीराला हलके आणि पचण्याजोगे अन्न आवश्यक असते. तोटे: कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराइड्समध्ये वाढ, आम्लता, बद्धकोष्ठता, गॅस, हृदय आणि यकृतावर दबाव. योग्य मार्ग: उकडलेले, वाफवलेले किंवा हलके शिजवलेले अन्न, ताज्या भाज्या, डाळी आणि फळे. क्रमांक आठ, बसून राहणे, निष्क्रिय जीवनशैली. मित्रांनो, सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या व्यक्तींमध्ये सक्रिय राहणे आणखीन महत्त्वाचे आहे. तोटे: स्नायू कमकुवत होणे, पायांमध्ये रक्ताभिसरण कमी होणे, हृदयरोगाचा धोका. योग्य पद्धत: हलके चालणे, स्ट्रेचिंग करणे, योगा करणे, स्वतःला लहान घरकाम करणे, दिवसातून एक ते दोन तासांनी थोडे थोडे चालणे. क्रमांक नऊ, ताण आणि नकारात्मक विचारसरणी. वयानुसार कुटुंब आणि समाजातील बदलत्या परिस्थिती वृद्धांमध्ये ताण आणि एकटेपणा वाढू शकतो. तोटे: कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती, हृदय आणि मेंदूवर परिणाम, नैराश्य आणि चिंता. योग्य पद्धत: कुटुंब आणि मित्रांशी बोला, ध्यान करा, हसा, विनोद, भजन, कीर्तन, छंद स्वीकारा. क्रमांक दहा, जुन्या सवयी सोडण्यास संकोच. मित्रांनो, सत्तर वर्षाच्या वयातही बरेच लोक चाळीस ते पन्नास वर्षाच्या वयाचे असल्यासारखे जगण्याचा प्रयत्न करतात. जड काम, जड अन्न, जुनी दिनचर्या, तोटे, शरीरावर आणि अवयवांवर अनावश्यक दबाव, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे. योग्य मार्ग: वयानुसार जीवनशैली बदला, डॉक्टर किंवा पोषण तज्ज्ञांचा सल्ला घ्या.
क्रमांक अकरा, वेळेवर आरोग्य तपासणी न करणे. मित्रांनो, सत्तर वर्षांपेक्षा जास्त वयाच्या व्यक्तीने वर्षातून किमान एक किंवा दोनदा संपूर्ण शरीर तपासणी करणे आवश्यक आहे. तोटे: आजार उशिरा आढळतात, उपचार कठीण आणि महागडे असतात. योग्य मार्ग: रक्तदाब, साखर, कोलेस्ट्रॉल, मूत्रपिंड, यकृत तपासणी, डोळे, दात, कान तपासणी देखील करा. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला तो कसा वाटला कृपया आम्हाला कमेंटमध्ये सांगा. क्रमांक बारा, पडण्याची भीती आणि आत्मविश्वासाचा अभाव. अनेक वृद्ध लोक चालण्यास घाबरतात, पडण्याची भीती असते. तोटे: स्नायू आणि हाडे कमकुवत होतात, आत्मविश्वास कमी होतो. योग्य मार्ग: चालण्यासाठी काठीचा आधार घ्या, घरी घसरणे कमी करा, संतुलनाचे व्यायाम करा. क्रमांक तेरा, एकटेपणा आणि सामाजिक अलगाव. कुटुंबापासून दूर राहणे, मित्रांशी कमी संपर्क येणे याचा आरोग्यावरही परिणाम होतो. तोटे: नैराश्य, मानसिक तीक्ष्णतेचा अभाव. योग्य मार्ग: क्लब, मंदिर, समाजसेवा, छंदगट, मुले आणि नातवंडांसोबत वेळ घालवणे. क्रमांक चौदा, धार्मिक आध्यात्मिक उपक्रमांमध्ये दुर्लक्ष करणे. मित्रांनो, सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या मनाला स्थिर आणि शांत ठेवल्याने देखील शक्ती मिळते. तोटे: मानसिक अस्वस्थता, झोप आणि तणावाच्या समस्या. योग्य मार्ग: दररोज प्रार्थना, ध्यान, भजन, योग, सकारात्मक साहित्य वाचणे. क्रमांक पंधरा, संतुलित आहाराचा अभाव. आता काय गरज आहे याचा विचार करून बरेच वृद्ध लोक त्यांच्या आहाराबद्दल बेफिकीर करत होतात. हाडे आणि स्नायू कमकुवत होणे, अशक्तपणा, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे. योग्य आहार: प्रथिने, डाळी, चीज, शेंगदाणे, व्हिटॅमिन डी, बी बारा, कॅल्शियम, हंगामी फळे आणि भाज्या. सत्तर प्लस हा एक नवीन अध्याय आहे. हा तुमच्या शरीराला विश्रांती देण्याची वेळ नाही, तर ती सुज्ञपणे व्यवस्थापित करण्याची वेळ आहे. लहान अस्वस्थ सवयी दररोज तुमची शक्ती, हाडे आणि मन कमकुवत करतात. जर तुम्ही या सवयी लवकर सोडल्या आणि संतुलित, सक्रिय आणि सकारात्मक जीवनशैली स्वीकारली तर तुम्ही ऐंशी आणि नव्वदच्या दशकातही निरोगी, आनंदी आणि स्वावलंबी राहू शकता. मुख्य संदेश: सत्तर प्लस असण्यासाठी सक्ती नाही, तर शहाणपणाची आवश्यकता आहे. जुन्या सवयी सोडा, नवीन सवयी स्वीकारा आणि दररोज स्वतःला बळकट करा, कमकुवत नाही.
तर मित्रांनो, या व्हिडिओसाठी एवढेच. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उद्या आपण एका नवीन व्हिडिओसह भेटू. तोपर्यंत निरोगी आणि सुरक्षित रहा. धन्यवाद.